जवळपास गेल्या दोन वर्षापासून कोट शिवून मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांच्यासाठी खुशखबर आली आहे. कारण भरत गोगावले यांना राज्य परिवहन अर्थात एस टी महामंडळाचं अध्यक्षपद मिळणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. मंत्रिपद नसलं तरी कॅबिनेटचा दर्जा असलेल्या महामंडळाच्या अध्यक्षपदी गोगावलेंसह नाराज आमदारांना स्थान दिलं जात आहे. दरम्यान गोगावलेंच्या निवडीनं एस टी महामंडळाला दहा वर्षानंतर पहिल्यांदाच स्वतंत्र अध्यक्ष मिळणार आहे. कारण दोन हजार चौदा पासून परिवहन मंत्र्याकडेच एस टी महामंडळाचं अध्यक्षपद होतं. भरत गोगावले हे दीर्घकाळापासून मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत होते. त्यांनी उघडपणे आपली इच्छा बोलूनही दाखवली होती. कोट शिवून तयार असल्याचं त्यांचं वाक्य अनेकदा चर्चेचा विषय ठरत असे. मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्यानं त्यांनी नाराजीही व्यक्त केली होती. दरम्यान आज दुपारपर्यंत त्यांच्या नियुक्तीचे आदेश निघण्याची शक्यता सूत्रांकडून वर्तवली जातीये. शिंदे गटातील तीन आमदारांची नुकतीच महामंडळाच्या अध्यक्षपदी वर्णी लागली होती. त्यामध्ये आनंदराव अडसूळ, हेमंत पाटील आणि संजय शिरसाटांच्या नावाचा समावेश आहे. टप्प्याटप्प्याने एकनाथ शिंदेंकडून करण्यात येत असलेल्या महामंडळांच्या नियुक्त्यांवरून आता अजितदादा गटात नाराजी निर्माण झाली आहे. सध्या सत्तेत केवळ एकाच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना महामंडळ तसंच मंत्रिपदाचे वाटप होत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. मात्र विधानसभा निवडणुकीची घोषणा कुठल्याही क्षणी होऊ शकते. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर पद मिळत असल्यानं गोगावले हे पद स्वीकारणार का याकडे सर्वांच्याच नजरा लागल्यात. तसंच आता मंत्रिपद नाही पण किमान एस टी महामंडळाचं अध्यक्षपद मिळाल्यानं भरत गोगावले यांच्या कोटाची घडी मोडणार अशी चर्चा आता रंगू लागली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.